मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जर युद्ध झालं तर जगही शांत बसणार नाही. कुठला देश कुणाच्या बाजूने असेल बघा या व्हिडिओमध्ये. चीन तर पाकिस्तानला पूर्णपणे सपोर्ट करेल, कारण भारताच्या आर्थिक वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या मदतीनं चीन करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, तुर्कस्तान तर नेहमी पाकिस्तानच्याच बाजूने असतो, तोही पाकिस्तानला सपोर्ट करेल. सौदी अरेबिया हा पाकिस्तानचा एक चांगला मित्र देश आहे, परंतु भारताबरोबरचे सुधारत चाललेले संबंध आणि एकूणच क्षेत्रीय स्थायित्वाचा विचार करता तो ह्या वेळेस पाकिस्तानला डायरेक्ट सपोर्ट किंवा पूर्णपणे पाठिंबा देणार नाही. मित्रांनो, अमेरिकेचं पूर्ण राजनैतिक समर्थन हे भारताच्या बाजूने असेल, कारण भारताला संरक्षण आणि तंत्रज्ञानाची संपूर्ण मदत अमेरिकेकडनं होऊ शकते. मित्रांनो, फ्रान्स तर भारताचा मित्रच आहे. दोघांमध्ये अरबो डॉलरचा संरक्षण करार असल्यामुळे फ्रान्स नेहमी आपल्या बाजूने असेल. रशिया हा जरी पाकिस्तानसोबत संबंध सुधारत असला तरी भारताची मैत्री तो विसरणार नाही आणि दोघांमध्ये डिफेन्सची स्ट्रॉंग पार्टनरशिप असल्यामुळे भारतालाच पाठिंबा देईल. मित्रांनो, इस्रायलचा पाठिंबा तर नेहमी भारताच्या बाजूनेच असतो. मित्रांनो, कुठलाही देश डायरेक्ट युद्धामध्ये उतरणार नाही, तर एकमेकांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा देतील. मित्रांनो, भारतामध्ये इतकी ताकद आहे की पाकिस्तानला कुणाच्या मदतीशिवाय तो नामोहरम करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.